उद्धव आणि राज ठाकरेंबाबत लवकरच गोड बातमी मिळणार आहे. युतीबाबत लवकरच गोड बातमी मिळणार असल्याचं विधान Chandu Mama यांनी केलेलं आहे. आपल्याला माहित आहे raj thackeray आणि uddhav thackeray मामा आहेत Chandu Mama यांनी हे विधान केलंय. लवकरच युतीचा योग येईल असंही Chandu Mama म्हणाले. महाराष्ट्राच्या हितासाठी दोघांनी एकत्र यावं असा सल्लाही त्यांनी दिलेला आहे. आपल्याला माहित आहे की raj thackeray आणि uddhav thackeray हे वेगळे झाल्यापासून कायमच Chandu Mama यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांच्या चंदू मामांशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
पासून महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे ती ठाकरे बंधू एकत्र येण्याची, आणि या चर्चानंतर सर्वांच्याच मनात आहे की दोघंही एकत्र यावे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून ठाकरे बंधूंचे मामा म्हणजे Chandu Mama यांनी प्रयत्न सुद्धा केलेले आहे, परंतु पुन्हा एकदा ही चर्चा असल्यामुळे चंदू मामांना काय वाटते ते आपल्या सोबत आहेत बोलण्यासाठी. मामा, पुन्हा एकदा या चर्चेला उधाण आलेलं आहे की ठाकरे बंधू एकत्र यावे, तुम्ही काय प्रयत्न करताय?
नाही, प्रयत्न बरेच वर्ष मी करतोय आणि प्रयत्नाला यश येईल अशी माझी पूर्ण पूर्ण खात्री आहे. आणि आपण म्हणतो ना की खुदा के घर देर है मगर अंधेर नाही है, आणि कालाय तस्मै नमः, त्याप्रमाणे योग्य वेळ आली की हे सगळ्या गोष्टी घडून येतीलच अशा मला पूर्ण खात्री आहे.
यापूर्वी सुद्धा 2014 असेल, 17 असेल, 19 मध्ये raj thackeray यांनी प्रयत्न सुद्धा केले होते, परंतु उद्धवजींकडनं मात्र त्याला प्रतिसाद मिळत नव्हता. यावेळेस राज ठाकरेंनी सुरुवात केलेली आहे, उद्धवजी सुद्धा सकारात्मक वाटतात त्यामुळे, आणि तुम्ही सुद्धा मध्ये प्रयत्न सुद्धा केले होते, तर ह्या सगळ्या गोष्टी होत असल्यामुळे कुठेतरी आशेचा किरण वाटतो का?
नक्कीच यावेळेस आशेचे किरण वाटतो. म्हणजे काय, खरं सांगायचं म्हणजे यावेळेस उद्धवनी सकारात्मक अशी भूमिका घेतलेली आहे. त्याच्या पद्धती संजय राऊत साहेबांनी त्याला जास्ती दुजोरा दिला आहे आणि संजय राऊतांना थोडंसं स्वामी समर्थांचा आशीर्वाद असा असं मला वाटतं, कारण ते अशक्य गोष्ट शक्य करून दाखवतात. ही गेल्या 2 वर्षाच्या 2.5 वर्षाच्या अनुभवांना आपल्याला कळलं असेल. तर त्यांनी जे आता प्रयत्न चालू केले त्याला यश येईल असं मला जास्ती उमेद आहे.
ह्या सगळ्या गोष्टी होत असताना गेल्या वेळी जेव्हा मनसेच्या वतीने प्रयत्न करण्यात आले होते, संदीप देशपांडे असतील, यशवंत किल्लेदार किंवा जे सरदेसाई असतील, यांनी प्रयत्न केले होते, बाळा नांदगावकर, त्यावेळेस मात्र रिस्पॉन्स मिळाला नव्हता. आता यावेळेस यांच्याकडनंच होतंय, पण अजून प्रस्ताव वगैरे गेलेले नाही, प्रत्यक्ष अशी ठोस चर्चा होताना म्हणजे इतरांमध्ये चर्चा होते पण दोघांमध्ये चर्चा होत नाही, त्यामुळे कुठेतरी थोडंसं लोकांच्या मनात असेल, मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, सर्वांनाच वाटते की हे फक्त नुसतं असं बोलणं होतंय की प्रस्ताव जायला पाहिजे, पुढे काय व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
नाही, प्रस्ताव जाणं न जाणं हा त्या दोन्ही पक्षाचा किंवा दोन्ही बाजूंचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याविषयी मी काय बोलू इच्छित नाही. परंतु आजची परिस्थिती अशी झाली आहे गेले 6 महिन्यात किंवा वर्षभरात की मराठी लोकांवर खूप अन्याय होत चाललेला आहे. म्हणजे जे चाळी चाळीत आणि कॉलनी कॉलनीत मारामारी होऊन मराठी माणसाला जे दाबण्याचा प्रयत्न चालला आहे, तर त्याच्याविरुद्ध उठाव होण्यासाठीच एक नवीन जोमाने मराठी माणूस वरती यायला पाहिजे.
तुम्हाला वाटतंय यावेळेस नक्की असं काही होईल?
नाही, यावेळेस काय सकारात्मक राहावं, माणसाने आशादायी व्हावं आणि तुळजाभवानीकडे आपण प्रार्थना करू सगळ्यांनी, तुम्ही, मी आणि महाराष्ट्र या जनतेसाठी कुठेतरी चांगली अशी बातमी हो याविषयी मी अपेक्षित आहे.
सगळ्यांनाच अपेक्षा आहे, तशा मामांना सुद्धा अपेक्षा आहेत आणि लवकरच चांगली बातमी मिळण्याची सर्वांना आशा सुद्धा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.